स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, आपल्याला वाटतं की महालक्ष्मीची सेवा, दुर्गा मातेची सेवा म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा आपण सर्वांनी करावी, पण त्याचबरोबर आपल्या देवघरात नक्की अशा कोणत्या कोणत्या गोष्टी असाव्या ज्याच्याने आपण महालक्ष्मीची, आपल्या कुलस्वामिनीची आपण सेवा नक्कीच करू शकतो. यासाठी खूप साधी, सोपी आणि सिंपल गोष्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी मला असं वाटतं की मला तुम्हाला सांगायला खरंच आवडेल. मी आत्ता ह्या मंगळवारी, म्हणजे आता कालच्याच मंगळवारी मी माझ्या देवघरात स्थापना केलेली आहे, ती म्हणजे कवड्यांची. माझ्या देवघरात कवड्या नव्हत्या आणि म्हणजे कसं असतं ना, जोपर्यंत कोणत्याही गोष्टीचा योग येत नाही तोपर्यंत ती गोष्ट घडत नाही. त्यामुळे मी विचार केला की नक्की आपल्या देवघरात कोणत्या कोणत्या गोष्टी असाव्या आणि आपण सेवा तशा कराव्यात, म्हणूनच त्या गोष्टी आपल्याकडे आपण ठेवू शकतो किंवा आपली इच्छा आपण त्यानुसार आपण ही करावी. तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे. तर ही जी कवडीची आपण आपल्या देवघरात ज्या कवड्या ठेवतो त्या ह्या पद्धतीने मी ठेवायला सुरुवात केलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या कवड्या का ठेवायच्या, ह्या कशा काय ठेवायच्या, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे एकामागे एक. थोडक्यातच करणार आहे व्हिडिओ, जास्ती मोठा करणार नाही आहे. पण शक्यतो सगळ्यात महत्त्वाचं बघा, मी एक पितळी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ घेतलेले आहे आणि त्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 या 7 कवड्या घेतलेल्या आहे. आता ह्या कवड्या विशेष आहे माझ्यासाठी, का विशेष आहे मी तुम्हाला सांगेल. का तर ह्या कवड्या मी वणीवरनं घेतलेल्या आहे. मी आत्ता मागच्या 2 आठवड्यापूर्वी जेव्हा माझ्या माहेरी नाशिकला गेले होते तेव्हा आम्ही तिकडे माझं खूप इच्छा होती, माझी इच्छा होती की वणी आपल्या सप्तशृंगी मातेचं दर्शन करावं. 3.5 शक्तिपीठामधली एक आपली ती कुलस्वामिनी आहे, त्यामुळे आपण नक्कीच तिचे दर्शन घ्यावे. आणि अचानकच मला असं काय वाटलं काय माहिती, आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या वाटण्यापेक्षा माझ्या मिस्टरांना काय वाटलं काय माहिती, की त्यांनी मला सांगितलं की तू कवड्या घे, तू इथे कवड्या घे. आणि इथूनच मी मग मंदिराच्या बाहेरच आल्यावर मी तिथून कवड्या घेतल्या आणि तशाच पद्धतीने मग मी घरी आल्यावर कालच्या मंगळवारीच का याची स्थापना केली, तर मंगळवारी आपल्या कुलदेवीचा दिवस असतो. कुलदेवी ची स्थापना म्हणजे कोणत्याही गोष्टी रिलेटेड आपण काही उपाय करा, सेवा करा, ही मंगळवारीच कुलदेवीची आपण करावी. आणि आपली महालक्ष्मी जर का कुलदेवी असेल तर शुक्रवारी आणि मंगळवारी आपण दोन्ही करू शकतो. पण समजा तुळजाभवानी माता असेल, रेणुका माता असेल, सप्तशृंगी माता असेल किंवा इतर कोणत्याही तुमच्या ग्रामदैवतमधल्या कुठल्याही कुलस्वामिनी असतील, तुम्ही त्यांची सेवा जी आहे ती मंगळवारी करू शकता. आता मंगळवारी सेवा करण्यासाठी आता ह्याची स्थापना मी कशी केली मी तुम्हाला सांगते. मी ह्या ह्या कवड्यांना व्यवस्थित आधी धुवून घेतलं, ह्यांचा अभिषेक केला आणि त्यानंतर ह्या तांदळावर एक एक करून नवार्णव मंत्राचा किंवा माता आपल्या दुर्गा मातेचा, तुळजाभवानी मातेचा मंत्राचा जप करून करून मी ह्याची स्थापना इथे केली आणि त्यानंतर हे मी माझ्या देवघरात इथे स्थापना केली. आता स्थापना पण कुठे केली आहे मी, तर माझ्या इथे तुम्ही बघू शकता डाव्या बाजूला श्रीयंत्र आहे आणि त्याच्या पुढेच मी ह्या कवड्यांची स्थापना जी आहे ती केलेली आहे. म्हणजे इथेच मी ह्या कवड्यांची स्थापना जी आहे ती केलेली आहे. कारण जसं आपण म्हणतो की हा भाग असतो आपला कलशाचा, आपल्या म्हणजे डाव्या बाजूला, म्हणजे देवाच्या उजव्या आणि आपल्या डाव्या बाजूला आपण कलश मांडणी करतो. ह्या बाजूला दिवा असतो आणि त्याच पद्धतीने स्वामी माझ्या समोरच असावे. मी वेगळी एक प्लेस केली आहे वरती, पण मला इच्छा होत नाही की देवघरापासून स्वामींना वेगळं वरती ठेवावं आणि तिथे म्हणजे मला ते असं मी खाली बसले ना की मी स्वामींशी इथे बोलू शकते, त्यांच्याशी संवाद साधू शकते, त्यांना माझ्या मनातलं सांगू शकते. इथे बसून मी स्वामींना माझ्या मनातलं सगळं बोलू शकते. ह्या पद्धतीने मी स्वामींची स्थापना इथे म्हणून केलेली आहे. तर तुम्ही म्हणाल ताई तुमच्या देवघरात कलश नाहीये, तर कलश आहे. कलश मग मी वरती ठेवलेला आहे, जिथे माझं ते तिथे दत्त महाराजांचा फोटो आहे, असं अशा पद्धतीने. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता ही आमची कुलस्वामिनी आहे, त्यांची मूर्ती आहे, टाक नाही आहे, मूर्ती आहे आणि कुलदेवतांचा टाक आहे आमच्याकडे. तर कुलस्वामिनीची पूजा अशी मंगळवारी आपण समजा तिला मोगऱ्याचा हार किंवा कोणत्याही फुलांचा हार तुम्ही वाहू शकता. शक्यतो श्रीयंत्राला तुम्ही रोज गुलाबाचं फूल, महालक्ष्मीला रोज गुलाबाचं फूल असं वाहून तुम्ही तुमच्या सेवा नक्कीच करू शकता. मी जेवढं शक्य होईल तेवढं मंगळवारी दुर्गा सप्तशतीचं पाठ करणं आणि जर का माझ्याकडून पाठ नाही झालं तर कमीत कमी दुर्गा सप्तशतीचं पाठ ऐकण्याचं एका ठिकाणी माझं काम करता करता, काम म्हणजे कोणतं काम, जे मी लॅपटॉपवर करते किंवा जे मी माझे काही वर्किंगच्या ज्या काही गोष्टी असतात मी त्या करते, तेव्हा एका जाग्यावर बसून म्हणजे समजा त्यावेळेस समजा मी कोणतं काम करत असेल तर साईडला मी ते ऐकतीये असं मी करत असते. कारण 100% जेव्हा तुम्ही स्वतः वाचन करता त्याचे रिझल्ट्स तुम्हालाच मिळतात, पण ऐकल्याने सुद्धा तुम्हाला तेवढीच मनशांती मिळते, तेवढंच छान वाटतं आणि गोष्टी होत राहतात. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या देवघरात कुलदेवीचं काय काय असावं, तर तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती असावी, फोटो असावा किंवा टाक असावा, कोणतीही एक गोष्ट असावी. कुलदेवतांचा टाक आहे तर कुलदेवतांचा पण फोटो, टाक किंवा मूर्ती असावी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं महालक्ष्मी, आपल्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती असावी, आपल्या घरात धन, त्याचबरोबर सुख, समृद्धी, आरोग्य हे सगळं व्यवस्थित असावं म्हणून श्रीयंत्राची स्थापना करावी. त्याचबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती, आपल्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे तिची स्थापना करावी. मी माझ्या देवांची मांडणी जी आहे ती आमच्या ज्या म्हणजे जसं आधी चालत आलेलं आहे तशा पद्धतीने केलेली आहे, त्यामुळे इथे जी मांडणी आहे ती वेगळी तुम्हाला दिसेल आणि मी माझं देवघरात तसं दाखवलेलं पण आहे. तर त्या पद्धतीने मी कशा पद्धतीने मांडणी केली हेही तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये दाखवते की जसं तिथे आपल्याकडे शंकराची पिंड आहे, मग आपली कुलदेवी आहे आणि मग गणपती आहे. म्हणजे शंकर आणि आपली दुर्गादेवी म्हणजे आपली पार्वती माता आणि मग आपले गणपती बाप्पा. त्याचबरोबर इथे बाळकृष्ण आणि लक्ष्मी असे दोघं जण आणि हे सुद्धा विष्णू स्वरूप आहेत, म्हणजेच आपले नरसिंह भगवान. त्याचबरोबर मग खाली विठ्ठल रुक्मिणी, दत्त महाराज, अनघा लक्ष्मी, अन्नपूर्णा, आपला शंख आणि त्याचबरोबर शाळीग्राम अशा पद्धतीने आपली ही स्थापना आहे. त्यानंतर श्रीयंत्राभोवती कमळगट्ट्याची माळ. आता श्रीयंत्र मी लवकरात लवकरच बदलणार आहे. श्रीयंत्र जे आहे हे जे छोटं आहे, ह्या छोट्यापैकी मी मोठं जे मेरू श्रीयंत्र असतं ते मी माझ्या घरात, माझ्या देवघरात मी त्याची स्थापना लवकरच करणार आहे. तर त्यासाठी त्याची स्थापना कशी करावी, त्याची पूजाविधी कशी करावी, या सगळ्याचा व्हिडिओसुद्धा लवकरात लवकर येईल. त्यामुळे आपल्या अशाच व्हिडिओंसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करत राहा, म्हणजे सर्वांपर्यंत सगळ्याच माहिती पोहोचत राहतील. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.